हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्ताच्या महान आणि पवित्र नावामध्ये मी Pastor Aniket Chandane आपल्या सर्वांना सलाम करतो. एक प्रभू येशूचा छोटासा संदेश आज या माध्यमातून मी तुमच्या जवळ घेऊन येणार आहे. प्रभू येशू आपल्या विश्वासणाऱ्यांच्या सोबत कसे काम करतो, प्रभू येशू आपल्या विश्वासणाऱ्या बरोबर कसं कार्य करतो, हा आजच्या या छोट्याशा संदेशाचा विषय आहे. प्रभू येशू आपल्या विश्वासणाऱ्या बरोबर कसे कार्य करतो. बायबल आम्हाला सांगतं, लूक शुभ वर्तमान याच्या आठव्या अध्यायामध्ये आणि चाळीसाव्या वचनाला जर आपण पाहिलं तर परमेश्वराचं वचन आम्हाला त्या ठिकाणी असं सांगतं की प्रभू येशूच्या जवळ एक याईर नावाचा अधिकारी माणूस आला आणि आल्यानंतर तो डायरेक्ट प्रभू येशूच्या पाया पडू लागला व प्रभू येशूला विनंती करू लागला की प्रभूजी, तू माझ्या घरी यावं. कारण बायबल आम्हाला सांगतं त्याला बारा वर्षाची एकुलती एक मुलगी होती आणि पूर्ण ती आजारी पडलेली होती, मरणास टेकलेली होती. फार भयानक अशी परिस्थिती त्याच्या मुलीची होती. आणि बायबल आम्हाला सांगतं की तो याईर येशूवरती विश्वास आणून तो येशू जवळ आला त्याला वाटत होतं, त्याची पक्की खात्री होती की प्रभू येशू त्याच्या मुलगीला बरं करेल. पक्की त्याची खात्री होती. आणि बायबल आम्हाला सांगतं की येशू लागलीच त्याच्या घरी जायला निघाला. येशूला सुद्धा समजलं की याईर हा असाच माझ्याजवळ आलेला नाही, तर त्यानं पूर्ण विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे, पूर्ण विश्वासानं तो माझ्या जवळ आलेला आहे आणि खरोखर आपण त्याच्या घरी गेलं पाहिजे. प्रभू येशू त्याच्या घरी जायला निघाला. याईरानं पूर्ण भरवसा प्रभू येशूवर ठेवलेला होता. आणि बायबल आम्हाला सांगतं की प्रभू येशू ज्यावेळेस त्याच्या घरी जायला निघाला आणि त्याच्या घरापासून काही अंतरावरती होता, इतक्यात त्याच्या घराकडून निरोप आला की गुरुजीला श्रम देऊ नको, तुझी मुलगी मेलेली आहे. बायबल आम्हाला या ठिकाणी असं सांगतं, जर आपण लूक याचा आठवा अध्याय आणि एकोणपन्नास हे वचन ज्यावेळेस वाचू त्यावेळेस तिथं स्पष्ट आम्हाला सांगतं की त्या याईराच्या घराकडून निरोप आला की तुझी मुलगी मेलेली आहे, गुरुला आणखीन श्रम देऊ नको. पण बायबल आम्हाला सांगतं, हा निरोप येताच क्षणी याईर कोणती रिॲक्ट करण्या अगोदर, याईर काही बोलण्या अगोदर, याईर काही म्हणण्या अगोदर, हा निरोप आल्या आल्या त्याच क्षणाला बायबल आम्हाला सांगतं की त्या माणसाच्या तोंडातून निरोप पडल्या पडल्या लागलीच लगेच येशू त्या ठिकाणी असं म्हणाला की याईरा घाबरू नको, विश्वास मात्र धर, म्हणजे ती बरी केली जाईल. जे मला पाहत आहेत त्या प्रत्येक विश्वासणाऱ्या व्यक्तीला, प्रभू येशूवर भरोसा ठेवणाऱ्या व्यक्तीला मला सांगायचं आहे, तुम्ही प्रभूवरती विश्वास ठेवत असाल आणि प्रभू बरोबर विश्वासू असताना भयानक अशा गोष्टी तुमच्या कानावरती आल्या असतील, तुम्ही प्रभू बरोबर विश्वासू असताना ज्या गोष्टींची कल्पनाही केली नव्हती अशा काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडल्या असतील. काही मॅरेज प्रॉब्लेम असेल, काही जॉब प्रॉब्लेम असेल, काही आजार आमच्या जीवनामध्ये घुसू पाहत असेल किंवा इतर अशा काही गोष्टी, आम्ही प्रभू बरोबर विश्वासू आहोत आणि अशा अचानक काहीतरी गोष्टी आमच्या समोर जर येत असतील, देवाच्या लोकांनो मला तुम्हाला सांगावंसं वाटतं, विश्वासणाऱ्या लोकांनो मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की ज्या वेळेस अशा काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडतील, काळजी करू नका. परमेश्वर लागलीच तुमच्या बाजूनं लढायला उभा राहील. त्या ठिकाणी तुम्ही कोणतीच रिॲक्ट करण्याची गरज नाही, तुम्ही कोणतीच गोष्ट त्या ठिकाणी म्हणण्याची गरज नाही, तुम्ही कोणतीच गोष्ट त्या, त्या ठिकाणी त्या वेळेस करण्याची गरज नाही. जो तुमचा परमेश्वर आहे तो परमेश्वर तुमच्या बाजूनं त्या ठिकाणी लढायला समर्थ आहे. मला इथं तुम्हाला सांगायला आवडेल की बायबल म्हणतं की याईराच्या घरातून निरोप आला आला त्या क्षणाला येशू म्हणाला की याईरा घाबरू नको, विश्वास मात्र धर, म्हणजे ती बरी केली जाईल. आज विश्वास धरणाऱ्या प्रत्येक मनुष्याला मला सांगायचं आहे, तुम्ही घाबरू नका. ज्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडत आहेत, लागलीच परमेश्वर त्या गोष्टींना तुमच्या जीवनामधून काढायला सुरुवात करत आहे. तुम्ही कोणतीच गोष्ट करण्याची गरज नाही. ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे तो तुमच्या बाजूनं लढणारा आणि तो तुमच्यावरती कोणतीच हानी येऊ देणार नाही असा तो परमेश्वर आहे. हालेलुया. आज कितीतरी विश्वासणाऱ्यांच्या बाबतीत अशा गोष्टी घडतात. काही वेळेस अशा गोष्टी आमच्या आयुष्यामध्ये येतात अचानकपणे, जी आपण कल्पनाही केलेली नसती, जी आपण योजलेली नसतं. याईरानं कल्पना सुद्धा केली नव्हती की त्याची मुलगी मरेल. आपण विश्वासात प्रभूच्या असताना अशा काही गोष्टी घडतील देवाच्या लोकांनो, पण काळजी करू नका. ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे, ज्या परमेश्वरावरती तुमचा भरोसा आहे, बघा अशी काही गोष्ट घडल्या घडल्या लगेच परमेश्वर कामाला लागेल, लगेच परमेश्वर कार्य करायला सुरुवात करेल.
तुम्हाला काहीच करायचं नाही. आज मला सांगावंसं वाटतं, विश्वासणारे लोक लगेच घाबरतात, विश्वासणारे लगेच लोक लगेच संशय बाळगायला सुरुवात करतात की हे असं का, हे तसं का, मी तर विश्वासणार आहे, मी तर असं आहे, मी तर तसं आहे. लगेच ते डगमगायला चालू करतात. मी म्हणतो कोणतीही परिस्थिती तुमच्या जीवनामध्ये येऊ दे, तुम्ही अजिबात घाबरू नका. ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे तो तुमच्या बाजूने लढायला समर्थ आहे. आणि बायबल आम्हाला सांगतं, याईराला स्पष्ट प्रभू येशू म्हणाला, याईरानं अजून काय बोलायचं आहे, याईर अजून कोणती गोष्ट रिॲक्ट करायची आहे, तोपर्यंत येशू त्याला म्हणायला लागला की याईरा घाबरू नको, विश्वास मात्र धर, ती बरी केली जाईल. आज मलाही तुम्हाला तेच सांगायचं आहे, विश्वास धरणाऱ्यांनो, प्रभूवरती विश्वास ठेवणाऱ्यांनो, कोणतीही गोष्ट तुमच्या जीवनामध्ये उद्या घाबरू नका. त्या प्रभूवरती ठाम राहा, तो प्रभू तुमच्या बाजूने लढायला समर्थ आहे. कोणता फायनान्शियल प्रॉब्लेम असेल, कोणतीही कोणतीही गोष्ट तुमच्या जीवनामध्ये अचानक आली असेल, घाबरू नका. ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे तो तुमच्या बाजूने लढायला समर्थ. आणि नुसताच इथं प्रभू येशू ते याईराला म्हणाला नाही की तू घाबरू नकोस, विश्वास मात्र धर, ती बरी केली जाईल. आम्हाला बायबल पुढे असं सांगतो, प्रभू येशू लागलीच याईराच्या घरी गेला, पेत्राला, याकोबाला, योहानाला त्यानं आपल्या सोबत घेतलं आणि याईराच्या घरात त्यानं प्रवेश केला. तर त्याला असं दिसलं की ती मुलगी झोपलेली होती, ते प्रेत ठेवलेलं होतं आणि सगळे आजूबाजूला लढत रडत होती. आणि प्रभू येशू त्या ठिकाणी असं म्हणतात की रडू नका, ती तर झोपलेलीच आहे. आणि तिचा हात आपल्या हातात धरतात आणि येशू त्या क्षणी तिला म्हणतात, मुली मी तुला सांगतो उठ. आणि बायबल आम्हाला सांगतं की तिचा आत्मा तिच्यामध्ये परत आला आणि ती लागलीच तिच्या त्या ठिकाण्यावरती उठून बसली. हालेलुया. विश्वास धरणारो प्रभू फक्त म्हणत नाही की तू काळजी करू नकोस, तर प्रभू ते तुम्हाला दाखवून सुद्धा देईल की बघ, मी तुझी परिस्थिती पूर्णपणे व्यवस्थित केलेली आहे. प्रभू नुसता बोलणारा नाही, प्रभू नुसता आम्हाला सांगणारा नाही, तर प्रभू आमच्या जीवनामध्ये डायरेक्ट ते कार्य दाखवणारा परमेश्वर आहे येशू. याईराला प्रभू म्हणाला घाबरू नको, विश्वास मात्र धरती बरी केली जाईल. आणि लागलीच काहीच घंटेत, काहीच तासात तिची मुलगी त्याला जिवंत करून त्याच्या हातात प्रभू येशूने सुपूर्त केली.
अहो देवावरती विश्वास ठेवणाऱ्यांनो, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडतील, काळजी करू नका. प्रभू बरोबर ठाम राहा. प्रभू तुमच्या पक्षाचा आहे आणि तो तुम्हाला तिथं तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. तो तुम्हाला सुखरूप त्याच्यातून पार पाडेल आणि ती पार झा- पडलेली गोष्ट तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यानं पाहाल. विश्वास धरणाऱ्यांबरोबर प्रभू अशा प्रकारे कार्य करतो. जर तुमचा येशूवर विश्वास आहे, जर तुम्ही सगळं त्याच्या हातात सोपवून दिलेलं आहे, तर चाहे कितीही भयावह गोष्टी येऊ दे, काळजी करू नका. प्रभू तुमच्या बाजूने लढून ती गोष्ट तुमच्या पुढून गेलेली तुम्हाला तो दाखवल्याशिवाय राहणार नाही. येशू आपल्या विश्वासणाऱ्या बरोबर असे कार्य करतो. प्रभू तुम्हा सगळ्यांना आशीर्वादित करो. God bless you.